माझी पत्नी स्वाती अनिल नवगणे ही जिल्हा परिषद मागच्या सदस्य आहेत त्या आणि गेले कित्येक दिवस या मतदारसंघामध्ये आम्ही सारी मेंढ फिरतोय परंतु कुणाला काय काय वाटतोय की अनिल नवगणे तिकडे जाते तिकडे अनिल नवगणे काम आहे आज जे कोण वावड्या उच उठवत आहेत जे काही लोक स्वतःहून बाबा कुणाशी माझी चर्चा झाली काय कुठल्या कार्यकर्त्याशी बोललोय काय असं कुठलंच काही नसताना अचानकपणे काही जण म्हणायला लागले की अनिल आनंदपणे ह्या पक्षात जातोय मी माझ्या पक्षाशी ठाम आहे आणि पक्षाशीच ठाम राहणार शेवटी जोपर्यंत तिकीट डिक्लेअर होत नाही तोपर्यंत आम्ही स्वतः उमेदवार आहे हे सांगणं हे योग्य नाही तालुक्याची पक्षाची बैठक जेव्हा होईल शिवसेना पक्षाची तेव्हा ज्याला कुणाला मिळेल मी पक्षाकडे स्टँडिंग असल्यामुळे माझी इच्छा आहे पण पक्षसृष्टी जो आदेश देतील त्याचा आदेशाचा पालन करतो आणि आज जे काही लोक वावड्या उठवत आहेत त्या बातम्या पसरवत आहेत की अनिल नोगडे ह्या पक्षात मी आज त्या पक्षाचं नाव पण घेणार नाही या पक्षात पक्षप्रवेश करताय खऱ्या अर्थाने ही पक्षप्रवेशाची बातमी देऊन लोकांच्या मनामध्ये संभ्रम तयार करतायत की अनिल नवगणे मग आताच ह्या आमच्या पक्षामध्ये येता येणार आहेत पण तुमचं काय मी कुठेही जात नाही माझ्या बाबड्या उठून त्यांना असं वाटत असेल की हा मतदारसंघ सोपा होईल जो ज्याला उमेदवारी देतील त्याचा प्रामाणिक काम करून त्याला जिल्हा परिषद सदस्य पंचायत समितीच्या दोन्ही ठिकाणचे सदस्य निवडून आणखी जबाबदारी ही पक्ष संघटने पक्षामध्ये दोन तीन जण इच्छुक आहेत माझ्या पत्नी आणखी दोन जो इच्छुक आहेत जोपर्यंत पक्षाचा आदेश येत नाही तोपर्यंत फोटोलाय पक्षीप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागत आहेत त्याच्यामुळे मी आहे तिथं मी बऱ्याचशाला याच्यानंतर कधीच आयुष्य सोडून देऊ शकतो आणि तो विकास पुरुष आहे मी मागच्या कामाला उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये जिल्हा प्रमुख होतो परंतु तिथे विकास हा विषय विरोधात असल्यामुळे पत्नी जिल्हा परिषद सदस्य होती कारण की पक्षाच्या विरोधात असल्यामुळे जिल्हा परिषद निधी तेवढा कमी पडत होता निधीची ज्या पद्धतीत निधी आणता आला तेवढा निधी आम्ही या मतदारसंघात आणला परंतु ज्या जोशारी कामं व्हायला पाहिजे तेवढ्या पदे झाली नसली तरी सुद्धा आज आदरणीय भरतश्वर गोगावले मंत्री आहेत आणि या मतदारसंघात बरीचशी कामं जवळजवळ पाच दहा कोटीची कामं ही भरतश्वर गोगावलेच्या गोगावले साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघात झालेली आहेत त्याच्यामुळे मला कुठं जाण्याची गरज नाही कारण की आपल्या बरोबर विकास पुरुष बसलेला आहे आणि त्याच्यामुळे आणि तो प्रत्येकाच्या सुखदुःखात आहे आणि असा नेता आपल्या जवळ असताना कुणाला तरी जाऊन भेटायचं असं हे करत ते आमच्या मनात पण येणार नाही ना ना त्याच्यामुळे जे कुणाच्या मनामध्ये शंका कुठे काढून टाका अनिल लवकर शिवसेना पक्षात आणि भरतचंद गोडावयांबरोबर शंभर टक्के राहणार त्यामुळे आज तुम्ही जसे पत्रकार विचारता तसे माझ्याही कार्यकर्त्याने विचारला भाऊ काय नेमकं अरे पण ज्या आधी एखादा माणूस कुठं जाण्याचा मन ह्याच्यात असेल तर आपल्या कार्यकर्त्याशी बोलेल आणि मनामध्ये कुठेही कोणाही पक्ष सोडण्याचा विचार नाही आणि कधीही सोडणार नाही कदाशे जिल्हा परिषद मतदारसंघ हा गेले कित्येक वर्ष शिवसेना पक्षाकडे आहे याच्या आधी ज्ञान पवार जिल्हा परिषद सदस्य होते त्यानंतर ता पत्नी जिल्हा परिषद सदस्य जे कोणी वर्गना करतायत त्यांना मला एकच सांगायचं आहे की मागच्या टायमाला ह्या पंचायत समितीतून एक, फक्त आणि नव्या आघाडीवर होती एकोणचाळीस मताने फक्त माझी पंचायत समिती आदिवासी थोडीशी लोकांच्या घर यांनी गेली प्रत्येक ठिकाणी पाचवा मत पडली त्याच्या आधी मी स्वतः पंचायत समी सदस्य होतो मा माझी आमच्या वहिनी पंचायत समी सदस्या होत्या आज त्यांना मी खुला आव्हान देतं देतो, देतो की काय होईल ते तुम्हाला निवडून निवडणुकीनंतर कळेल तुम्ही असं समजू नये की हा मतदारसंघ आम्ही आमचा बाले किल्ला आमदार किल्ला असे पडले जिल्हा किल्ला एवढी मतं पडली मागच्या विधानसभेच्या टायमाला चार साडेचार हजार मताचा लीड हा राष्ट्रवादीचा या मतदारसंघात होता तरी सुद्धा स्वाते अनिल नवणे या मतदारसंघामध्ये निवडून आल्या त्यामुळे चिंता करायचं कारण नाही हा मतदारसंघ शिवसेनेच्याच तिन्ही उमेदवार निवडून येणार त्याचा तुम्हाला ह्या सार्या गोष्टी पूर्णपणे बघायला मिळेल फक्त सीट न झाल्यामुळे संघटनेने अगर ह्या तिन्ही सीटवर निर्णय न दिल्यामुळे थोडस प्रचाराला सुरुवात होईल त्या दिवशी सत्यता काय समजायचं आहे की आम्ही हे झिंकू ते झिंकू यांच्या फक्त काळजावरच्या व्याज असतात मागच्या टायमाला मी आत्मही जात होतो ते काय ते उमेदवार की ते माझ्या समोर सांगून गेले संगीता बक्कम काही साईडला होती माझी पत्नी साईडला होती बेंजू मागवा विजय मागवा दोन हजाराच्या निवडून येणार काय सांगितलं दोन हजार निवडून येणार आहेत त्याला माझ्यासमोर सांगितलं आणि जेव्हा आले तेव्हा मान खाली टाकून गेले त्यामुळे ह्या हे वलगणा फक्त करत राहतात ते वलगणा त्यांना करू द्या जा, त्यांना त्यांच्या जा भ्रमात राहू द्या वस्तुस्थिती काय काम काय आहे ते अनिल त्या वेळेला टाक